इगतपुरी तालुक्याच्या मातीत जन्मलेला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा अभिमानानं फडकवणारा हर्ष प्रमोद व्यास यांनी आपल्या शानदार कामगिरीनं संपूर्ण देशाला आणि इगतपुरी तालुक्याला अभिमान वाटेल असा क्षण दिला. व्हिएतनाम इथं नुकत्याच पार पडलेल्या एशियन पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत त्यानं आपल्या अद्वितीय ताकदीनं 2 सुवर्ण पदकं पटकावत भारताचा झेंडा उंचावला. एवढ्यावरच न थांबता अमेरिकेत झालेल्या USA power lifting teen and junior champion of strength या प्रतिष्ठित स्पर्धेतही त्यानं ज्युनियर पुरुष या रॉ गटात ब्रॉन्झ पदक पटकावलंय. या अत्युच्च यशाच्या निमित्तानं इगतपुरी शहरवासियांत मोठा उत्साह असून शहराच्या या सुपुत्राचा विजय सन्मान सोहळा इगतपुरी इथल्या माहेश्वरी मंगल कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. हा सन्मान सोहळा संपूर्ण तालुक्यासाठी गौरवाचा क्षण ठरला. इगतपुरी तालुक्यातून हर्ष याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय, तसंच त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
डिसेंबर महिन्यामध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिप या आंतरराष्ट्रीय स्टेजवरती अजून मोठा स्टेज आहे आणि त्याकरता मी सर्वांना सांगेल की हर्षला नक्कीच सपोर्ट करा, त्याचा मनोबल अजून मजबूत करा, कारण की अजून मोठ्या स्तरावर तो जाणार आहे.
व्यक्तींना माझं मनपूर्वक आभार आहे की एवढ्या पावसात आणि एवढ्या खराब वातावरणात ते इथं जमा झाले. जेवढे असतील, बाहेरचे असतील, शाळेचे विद्यार्थी, सगळ्यांना मी मनपूर्वक आभार मानतो त्यांचे. आणि दुसरी गोष्ट एक माझी अशी होती की मी आत्ता पण खेळलो तर तिथं प्रत्येककडे माझं इंडिया, महाराष्ट्र, इगतपुरी असं नाव जातो. तर मी भरपूर इगतपुरीतून पण बघितले आहे, नाशिकचे बघितले आहे पोरं की जे म्हणतात की 12वी झाली का आम्ही युरोपला शिफ्ट होणार, कोणी म्हणतात अमेरिकेला शिफ्ट होणार. भरपूर लोक शिफ्टसुद्धा होतात, भरपूर विद्यार्थी शिफ्ट होतात. पण खरं सांगायचं, इथं आज जर एक माणूस पण नसता आणि आज 100 माणूस आहे तर मला काय फरक नाही पडला असता त्याचा. माझं इगतपुरी नाशिकवर प्रचंड प्रेम आहे. मी ते सोडून कुठं दुसऱ्या देशात किंवा कुठं सेटल होण्याचा विचार करू नाही शकत. ते माणसं, इगतपुरीचे माणसं असतील, नाशिकची माझी ट्रेनिंग अकॅडमी असतील, we fitness club, त्यांच्यावर माझं प्रचंड प्रेम आहे. तर मी हे सोडून तर कुठं जाऊ नाही शकत. मी मुंबईला शिकतो चर्चगेटला, तिथं पण मी जातो आणि महिन्यातून 4 वेळेस इगतपुरीला येतो. महिन्याची सुट्टी घेऊन नाशिकला ट्रेनिंगला जातो. तर बाहेर तर जाण्याचा काही चान्स नाहीच आहे. तर इगतपुरीचं प्रतिनिधित्व हे मी करत राहणार शेवटीपर्यंत. आणि दुसरं, मी माझे कोच आहेत चैतन्य भोसले सर, त्यांना खूप मी त्यांचा खूप आभार मानतो. आणि कारण त्यांनी मला 11वीपासून ट्रेन केलं आहे, म्हणजे 4 वर्ष, जेव्हा माझे लिफ्ट काहीच नव्हते, कारण मला एवढी नॉलेज नव्हती, मसल रिकव्हरी काय असते, कसं उचलतात, काय आहे, काहीच मला माहिती नव्हतं. मी फक्त जायचो, ट्रेन करायचो. पण जेव्हा पहिली कॉम्पिटिशन होती, मला इच्छा नव्हती की मी पहिली डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन खेळावी, कारण माझी लिफ्ट खूप कमी होती.
पण चैतन्य सरांनी म्हटलं, तू खेळ, तुला एक्सपिरियन्स भेटेल. तर पहिली डिस्ट्रिक्ट त्यांनीच टाकली मला, सेकंड डिस्ट्रिक्ट पण त्यांनीच एंट्री केली. मी अमळनेर पण जाणार नव्हतो, कारण मला बरं नव्हतं, मला कफ वगैरे झाला होता, माझी थोडी रेस्पिरेटरी प्रॉब्लेम होती. पण त्यांनी ते पण मला सांगितलं की तिथं पण मग गेलो मी, तिथं खेळलो. पण नॅशनल्स माझी 12वीच्यामुळे, म्हणजे 12th board होते म्हणून मी खेळू नाही शकलो ते. पण तिथपर्यंत म्हणजे जे सुरुवात केली आहे तिथून ते आता वर्ल्ड्सपर्यंत सरांनी मला खूप सपोर्ट केलेलं आहे. तर नाशिकची जी आमची अकॅडमी आहे we fitness club, जे आता इगतपुरीचे जे पण पोरं आहे ज्यांना थोडं स्पोर्ट्स कन्सल्टन्सीबद्दल थोडी नॉलेज पाहिजे आहे किंवा त्यांना शिकायचं आहे, तर ते
सुमित बोधक, news 7 Marathi, Igatpuri.